आपण जर पाहिलं असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते नगर परिषद निवडणुकांचं जे आहे ते रणधुमाळी सुरू झाले आहे. कुर्डुवाडी नगर परिषदेची रणधुमाळी देखील तितकीच महत्त्वाची ठरली जाते. लक्षवेधी निवडणुकीपैकी एक असलेल्या या कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते आपली ताकद पणाला लावताना पाहायला मिळतात. एकीकडे शिवसेना उबाठा गटाची सत्ता रोखण्यासाठी अनेक पक्ष आपले अस्तित्व दाखवताना पाहायला मिळतात. आपल्यासमवेत शशिकांतजी चव्हाण सर आहेत, ज्या पद्धतीने जिल्हाध्यक्ष पक्षाचे आहेत आणि सर्वच एकंदरीत जिल्ह्यातल्या सर्व निवडणुका ज्या होत आहेत त्याचे प्रभारी आहेत. शशिकांत सर, काय सांगाल एकंदरीत कशी परिस्थिती आहे आणि कुर्डुवाडी नगरपालिका परिषदेमध्ये किती उमेदवार आपण उभा केलेत आणि काय स्थिती आहे?
कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच सर्वच्या सर्व जागेवरती आपण कमळ चिन्हावरती उमेदवार उभे केलेले आहेत. कुर्डुवाडीची अवस्था या अगोदरच्या सत्तेत असणाऱ्या उबाठा गटानं एक शहराची खेड्यामध्ये रूपांतर केलं आहे. ते परत शहरामध्ये आणण्यासाठी या शहराचा विकास झाला पाहिजे, इथल्या तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. अनेक विषय आहेत शहराच्या विकासाचे. विकासाचे विचार न होता या ठिकाणी फक्त राजकारण केलं गेलेलं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, डबल इंजिन आपण म्हणतो, आणखीन एका इंजिनाची आवश्यकता आहे या शहराचा विकास करण्यासाठी. या भारतीय जनता पार्टीच्या सर्व शिलेदारांना एकवीसच्या एकवीस आमचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना जर या शहरानं ताकद दिली, हे तिसरं इंजिन या शहराच्या विकासाचं काम करेल. मला खात्री आहे की पहिल्यांदाच या शहरातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नव्या जुन्या कार्यकर्त्यांना एवढा उत्साह आहे. पहिल्यांदाच असं घडलं आहे की प्रत्येक प्रभागातून वार्डातून आम्हाला दोन दोन तीन तीन अशी नावं मिळाली, त्याच्यातून आम्ही समेट घडवून एक नाव निश्चित केलेलं आहे आणि ते नाव निश्चित करून त्यांना आम्ही बी फॉर्म जोडलेले आहेत. आणि अति उत्साहानं आमच्या महिला भगिनी आहेत, या या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आहेत, आमच्या शहरातील सर्व लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना या महाराष्ट्राचा देवाभाऊंच्या सरकारवरती प्रचंड असा विश्वास आहे, त्या सर्व लाडक्या बहिणीसुद्धा या भारतीय जनता पार्टीच्या एकवीसच्या एकवीस शिलेदारांना भारतीय जनता पार्टीच्या कमळाला येत्या दोन तारखेला प्रचंड अशा बहुमतानं निवडून देतील अशी आमची खात्री आहे.
ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर महायुतीचं सरकार भक्कम राज्यभरामध्ये काम करताना पाहायला मिळते, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी भाजप स्वतंत्र लढतंय. या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर शिवसेना शिंदे गट जो आहे तो शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत गेला आहे, एकीकडे राष्ट्रवादी आर पी आयसोबत गेले. काय नेमकं हे वातावरण असं आहे, याचा कुठं फटका बसेल?
खरं तर ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. जो कार्यकर्ता झटतो, दिवसरात्र पक्षासाठी फिरतो, त्याला स्वतःला कुठंतरी नेतृत्व करण्याची संधी मिळते आहे. ती संधी मिळत असताना आदरणीय देवाभाऊ असतील, आमचे रवींद्र चव्हाण असतील, या दोन्हीही आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं आहे, ज्या ठिकाणी युती शक्य आहे तिथं करा, जिथे शक्य नाही तिथं एकटा गेलं तरी चालेल. परंतु योगायोग असा होतोय की अति उत्साहानं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमचे कामाला लागलेले आहेत. त्यामुळं या नेत्यांच्या सूचनेनुसार कार्यकर्त्यांच्या मनात असलेली योजना या शहरामध्ये उभारती आहे आणि स्वबळावरती आम्ही लढतोय आणि एकवीसशे एकवीस जागा आमच्या निवडून खात्री आहे.
जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी आपण पॅनल उभा केलेत, किती नगर परिषद असतील, नगरपालिका असेल, किती ठिकाणी पॅनल उभा केलेत आणि काय परिस्थिती आहे?
या जिल्ह्यामध्ये अकरा ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, एक नगरपंचायत आहे. आणि मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, महाराष्ट्रातली पहिली नगरपंचायत ही आपण बिनविरोध होतोय ती सोलापूर जिल्ह्यातली असणार आहे. त्यामुळं अनगर
तुम्ही अनगरचा विषय बोलताय, त्या ठिकाणी उज्ज्वला थिटेंचा अर्ज देखील दाखल झाला आहे,
तरीसुद्धा नगरपंचायतीच्या सतराच्या सतरा जागेवरती एकही अर्ज आलेला नाही. ते नगरसेवकासाठी आलेले सतरा अर्ज हे बिनविरोध झालेले आहेत ऑलरेडी.
नगराध्यक्ष पदासाठी आला आहे. हो.
आता फक्त घोषणा बाकी आहे, ती एक तेवीस तारखेपर्यंत होऊन जाईल.
कुठे तर अजित पवार गटाचे तिथं असलेले प्र जे आहेत जिल्हाध्यक्ष आहेत उमेश पाटील यांनी आपल्याच नुकतंच भाजपमध्ये आलेल्या राजन पाटील जे की माजी आमदार होते यांच्यावर गंभीर आरोप केले त्या उज्ज्वला थिटे यांनी की कुठं तर दबाव आणला जातोय, निवडणुकीसाठी मुस्कटदाबी केली जाते, कसं पाहताय?
आता तुम्हीच म्हणता की त्यांनी अर्ज भरला आहे, मग कसं दबाव आणला जाईल?
आज आज दाखल झालाय ना, आरोप केले त्यांनी, पहाटे दाखल झाल्या त्या.
कधी कधी दाखल झाला हा विषय महत्त्वाचा नाही. दाखल झाला ना मग दबाव होऊ शकतो का?
हम्म
तर शक्यच नाही.
हम्म
मला वाटतं की तो चुकीचे विषय असू शकतील. परत उमेश पाटील राष्ट्रवादीचे सांगताय, त्यांची युती कोणासंग आहे? राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदे सेना आहे, त्यांची युती तुतारीशी आहे.
हो बरोबर, मोहोळमधलं आहे.
मग राष्ट्रवादी कशी? फार विचित्र विषय आहे, मग त्या विषयाला हात घालणार नाही. एवढंच सांगतो, मोहोळमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे एकवीसच्या एकवीस कमळ फुलतील ही खात्री तुम्हाला देतो.
या ठिकाणी शशिकांत चव्हाण जे आहेत ते पूर्णपणे जिल्ह्याभरामध्ये कमळ फुलणार असल्याचा आत्मविश्वास जो आहे तो टीव्ही नाईनशी बोलताना व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. आणि जिल्ह्यातली पहिली नगरपंचायत असणारा अनगर जी की सतराच्या सतरा ठिकाणी जे आहेत ते त्या ठिकाणी सदस्य जे आहेत ते निवडून येतील असा आत्मविश्वास व्यक्त केला. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपाला जिल्ह्याभरामध्ये काय यश मिळतं, कितपत यश मिळतं ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी कुर्डुवाडी नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती भाजप ताकदीनं लढताना पाहायला मिळते. माझे सहकारी कॅमेरा पर्सन मंगे महेश वाळुजकर सह मी Sandeep Shinde, T V nine Marathi, Kurduwadi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.